लातूर जिल्ह्यातील रेणापूर तालुक्यातील वांगरी या गावामध्ये भरत कराड नावाच्या एका ओबीसी कार्यकर्त्या ओबीसीचं आरक्षण संपलं असं सांगत आत्महत्या के केलेली आहे त्यांच्या कुटुंबियांना त्यांचं सांत्वन करण्यासाठी मी जातो आहे दुसरं असं हा प्रश्न मी दुसरं कोणाला किंवा ज्यांचं शिक्षण नाही अशा नेत्यांसाठी नाही माझा प्रश्न जे सुशिक्षित मराठा आहेत जे मुख्यमंत्री झालेले आहेत मंत्री झालेले आहेत खासदार झालेले आहेत त्यांना आरक्षण म्हणजे काय कसं हे कळत आहे त्यांच्यासाठी मी विनंती करतो आपण लक्षात घ्या त्या वेळेला पन्नास टक्के रिझर्वेशन होत पन्नास टक्के ओपन होत ब्राह्मण समाज किती एक दोन तीन टक्के अंकित असे दोनच्या जा। पण जास्तीत जास्त मराठा समाजात त्या पन्नास टक्क्या होता परंतु तरी सुद्धा आंदोलन झालं आणि मोदी साहेबांनी मग महाराष्ट्रापासून गुजरात हरियाणापर्यंत दहा टक्के आर्थिक दृष्ट्या शैक्षणिक दृष्ट्या मागास आहे परंतु सामाजिक दृष्ट्या मागास नाही अशांसाठी दहा टक्के आरक्षण दिलं त्याच्यामध्ये सुद्धा त्या दहा टक्के ऐंशी टक्के फक्त मराठा समाज एकटाच सुद्धा त्यानंतर सुद्धा मागणी झाली की आम्हाला वेगळं आरक्षण पाहिजे आता केवळ मराठा समाजाला पुन्हा दहा टक्के आरक्षण दिलं गेलेलं आहे आता तरी सुद्धा सगळा मराठा समाजाला ओबीसी घ्या ओबीसी मध्ये घ्या अशा प्रकारचे आंदोलन होत आहे प्रेशर निर्माण केलं जात मला त्यांना सांगायचं आहे संपूर्ण विचारायचं आहे तुम्हाला मराठा आरक्षण नको का तुम्हाला दहा टक्के मराठा आरक्षण नको का ते रद्द करायचं का ते रद्द झालं तर ईडब्ल्यू एफ मध्ये तुम्ही ऐंशी नव्वद टक्के असता तेही तुम्हाला नकोच का आणि पुढे ओपन मध्ये सुद्धा जे आहे पन्नास टक्क्यामध्ये तुम्ही खेळत असता ते तुम्हाला नकोच का याच उत्तर अनेक माजी मुख्यमंत्री आहेत केंद्रात मंत्री झालेले आहेत मराठा समाजाचे नेते आमदार आहेत खासदार शिकलेले आहेत ज्यांना हे समजत त्यांच्याकडून मला उत्तरांची अपेक्षा आहे ज्यांना काही समजत नाही अशिक्षित आहे माहीत नाही त्यांच्याकडून मला ह्या उत्तराची अपेक्षा नाही माझी विनंती आहे त्यांना तुम्ही होकल व्हायला पाहिजे तुम्ही बोलायला पाहिजे बोला आम्हाला मराठा आरक्षण सुद्धा नको आम्हाला ईडब्ल्यू एस सुद्धा नको आम्हाला ओपन कोर्ट सुद्धा नको आम्हाला फक्त विशेष बोला ना एक मनुष्य ज्याला इतपत त्याच समजता आहे आणि ते सांगतायत आणि राज्यामध्ये जे आहे अशा प्रकारचा एक ब्रेक निर्माण होत आहे त्याच्यावर कधीतरी बोला आणि पुन्हा एकदा सांगतो या प्रश्नाचं जरूर उत्तर मला या शिकलेले समजदार नेत्यांकडून किंवा कि इतर क्षेत्रात काम करणारे मराठा समाजातील लेखक आहे सगळ्या त्यांनी द्यायला पाहिजे तुमचं मराठा आरक्षण नको तुम्हाला ईडब्ल्यू एस नको तुम्हाला ओपनच नको तुम्हाला मराठा समाजात फक्त ओबीसी आरक्षण पाहिजे आणि ते कशासाठी पाहिजे आहे त्यांना तर गाव पातळीवर काही सरपंच होतात कुठे जिल्हा परिषदेला एका दुसरं निवडून येत ते पण ठरवतो कोण तिथला समाजच ठरवतो आज सुद्धा की कुणाला पुढे न्यायचं ते बाकी तर पुढे अनेक जिल्हा परिषदा आमदार किंवा अनेक मंत्री अनेक संस्था ह्या तुमच्याकडेच मंत्री मुख्यमंत्री सुद्धा अनेक वेळा तुमचे मग अशा वेळेला फक्त काही प्रमाणामध्ये लहान लहान समाजाचे लोक ग्रामपंचायत किंवा पंचायती समितीमध्ये येणार त्यासाठी तुम्हाला बाकीचे सगळे सवलती सोडायच्या आहेत का तुम्हाला राजकारणामध्ये भरपूर अगोदरच मिळालेला आहे मिळणारच आहे मुद्दा मुलांच्या शिक्षणाचा नोकऱ्यांचा आहे तो या गर्दीत मिळेल जास्त कि सेपरेट सेपरेट आरक्षण आहे दहा टक्के दहा टक्के पन्नास टक्के त्याच्यात त्यांचं भला आहे बघा तुम्ही एमपीएससीचे निकाल लागले मेडिकलचे निकाल लागले त्यांचे कट ऑफ पॉइंट पास ओबीसीचा कट ऑफ पॉईंट फॉरवर्ड असं मला आज तेवढं सांगायचं आणि मी आता मला शरद पवारांना मराठा समाजाच्या